Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
आदर्श कन्या शाळेच्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नर्सरीमध्ये शिक्षण घेत असलेल्या दोन चिमुकल्या विद्यार्थ्यांचा तोल जाऊन ते शाळेच्या भिंतीवरून नाल्यात पडल्याची हृदयद्रावक घटना घडली. या नाल्यात पडल्यानं दोन्ही बालकं बुडाल्याचा प्राथमिक अंदाज असून फुगून आल्यावर या दुर्दैवी घटनेची माहिती समोर आली. या घटनेत दोन्ही चिमुकल्यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालंय. सदर शाळेच्या संरक्षण भिंतीला कोणताही अडोका अथवा सुरक्षित व्यवस्था नसल्यामुळेच ही दुर्घटना घडल्याचा आरोप पालक तसंच नागरिकांकडून केला जातोय. इतक्या लहान वयाच्या विद्यार्थ्यांना वर्गाबाहेर जाण्याची परवानगी कशी देण्यात आली? शाळेतील शिक्षक तसंच व्यवस्थापनानं आवश्यक देखरेख का केली नाही, असे गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली. नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. शाळेच्या निष्काळजीपणामुळे दोन निष्पाप जीव गमावल्यानं संबंधित शाळा व्यवस्थापनावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी पालक तसंच सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांकडून करण्यात येते. भास्कर शार्दुल, Daksh Police News, Bhadgaon.